नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आगामी भागात आपण पाहणार आहोत की विक्रम आणि मानिनीच्या लग्नाच्या वाढदिवसाचे सुंदर सेलिब्रेशन पाहायला मिळणार आहे. या खास प्रसंगासाठी विक्रम एक खास गिफ्ट आणतो. दुसरीकडे मानिनी काहीतरी शोधत असते तेव्हा बाबांनी तिला थांबवून सांगितलं, त्यांना माहिती आहे की काय शोधत आहे. मग ते आपल्या टोपीतून एक सुंदर गजरा काढून तिला देतात. हे क्षण पाहून मानिनीसह सर्वजण खूप आनंदित होतात. दरम्यान रम्या खूपच घाबरलेली असते आणि वसुंधरा सांगते की जर घरात काउन्सिलर आली तर ती पिऊच्या गुपिताचा उलगडा लगेच करू शकते. त्यावर वसुंधरा खात्री देते की तसं काहीही होणार नाही, कारण घरात आज विक्रम आणि मानिनीच्या ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन आहे, पण उद्या घरात काहीतरी मोठा ट्विस्ट घडणार आहे. तसेच बाबांना सर्वांना एकत्र बोलून सांगतात की आज फ्रेंडशिप डे आहे, म्हणून सर्वांनी एकमेकांना फ्रेंडशिप बँड बांधावे. ते सगळ्यांसाठी फ्रेंडशिपचे धागेही देतात. यावेळी आपण पाहतो की काव्या, नंदिनी, पार्थ जेव्हा एकमेकांकडे पाहू लागतात. आता प्रश्न असा उभा राहतो की पुढच्या भागात हे ती खरंच एकमेकांच्या फ्रेंडशिप बँड बांधणार का? हे पाहणं खूपच रोचक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.